भाऊबीजेसाठी अशी तयार झालेली आहे मी. आणि आता घरी पहिले घरची घरी दिवे लावून घेते आणि नंतर आईच्या घरी जाते. आई शेजारीच राहते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे सध्या आणि यावेळेस काय झालं आहे, आभाळ आलेलं आहे खूप, त्यामुळे आपण स भावाला ओवाळायच्या आधी चंद्राला आणि बीजेला म्हणजे त्या दोघा बहीण भावांना ओवाळायचं असतं आणि मग आपली bhaaubij साजरी करायची असते. पण यावर्षी काही बीज दिसेल असा काही अंदाज नाही, कारण की स आभाळ खूप आलेला आहे. तर पहिले मी आता बघा घरीचे हे दिवे लावून घेते, घरचे हे दिवे लावते आणि मग तिकडे जाते. बाकी सगळे मंडळी तिकडेच आहेत. तर चला तुम्ही माझ्यासोबत आमची bhaaubij साजरी करायला आमच्यासोबत.
थांब थांब, मला सगळे मेन
मग अशी काढलेली फुलांची रांगोळी अशा छान लाईटाच्या प्रकाशामध्ये इतकी छान दिसत आहे. आणि आई बाबा वाटच पाहत होते.
बोला ना काहीतरी. मी आता माहेरी आलेली आहे. माझं माहेर माझ्या घरापासून अगदी एका मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्हाला ओळख करून देते. आणि याआधी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, हे माझे पप्पा आहेत आणि ही आई आहेत. शुभेच्छा द्या पप्पा भाऊबीजेच्या सगळ्यांना, दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे कार्टून आहे, हे कार्टून आहे भावाचं,
कार्टून नाही मी, कार्टून नाही मी, हिरो.
हे कार्टून आहे. मग कोण आहे तू सांग ना. या आणि लेक आहे माझी बहिणीची. ऐ बोल ना काहीतरी, काहीतरी बोल ना.
काय
लाजून राहिली ती, खूप लाजून राहिली. अगं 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 ये ग इकडे, तयारी बघू दे.
हो, बांगड्या घाल.
आई तू साडी बदल का नाही बदल? हा चांगली आहे का साडी? बघू दे ग.
तिने सकाळीच घातली होती. हॅलो.
बघा अशी तयार झालेली आहे. खूप सारं सोनं घातलंय आम्ही,
हो हो <laughs> बेंटेक्सचं.
<laughs> वन ग्रामचं सोनं घातलेलं आहे.
आणि इथे लेकरांचं चाललेलं आहे. ताईंनी त्याला त्यांना फोटो काढायला सांगितले होते आणि त्यांचे चालले फोटो का पाहणं.
अशी ही ताटाची तयारी केलेली आहे पूजेची. आज आहे जास्त नको, आज आहे bhaaubij. bhaaubij म्हणजे यमद्वितीया. आणि या भाऊबीजेचं महत्त्व असं आहे की असं पुराणामध्ये वर्णिलेलं आहे की यमदेव आपल्या बहिणीच्या घरी म्हणजे यमुनेच्या घरी आजच्या दिवशी जातात आणि ते आपल्या बहिणीकडे आजच्या दिवशी जातात. म्हणजे जे नरकामध्ये पडलेले जे नरकवासी लोक आहेत त्यांना एक दिवस त्या नरक यातनेतून मुक्तता मिळते. आणि यमाचं काम आपल्याला माहिती आहे की मृत्यूचं मृत्यूची देवता असल्यामुळे त्याचप्रमाणे न्यायाची देवता आहे आणि मृत्यूची देवता असल्यामुळे त्या यमदेव आपल्या बहिणीच्या घरी या दिवशी यमद्वितीयेला गेलेले असतात आणि त्यामुळे एक दिवस त्यांच्या कामावर ते कामावरून ते सुट्टीवर असतात आणि त्यामुळे असं आपण यमद्वितीया भाऊबीज साजरी केली जाते. आणि असं म्हणतात की या भाऊबीजेच्या दिवशी किंवा यमद्वितीयेच्या दिवशी प्रत्येक भावाने आपल्या बहिणीच्या घरी जायचं असतं, बहिणीच्या हातचं जेवण करायचं असतं. या दिवशी पत्नीच्या हातचं जेवण करायचं नाही असं सांगितलं जातं. याचं कारण असं की आपल्या भावाचं आयुष्य त्यामुळे वाढत असतं, त्याची प्रगती होत असते आणि त्यामुळे हा सण साजरा केला जातो. अगं हळदी कुंकाचं नाही घेतलं याच्यात? हळदी कुंकाचं
भाऊबीजेच्या दिवशी संध्याकाळी भावाला ओवाळण्यात येतं आणि भावाला ओवाळण्याच्या आधी आकाशामध्ये एक अर्धचंद्राकृती, अर्धचंद्राकृती पण नाही म्हणता येणार, अगदी बारीकशी चंद्रकोर दिसते आणि त्या चंद्रकोरेच्या शेजारी एक छोटीशी चांदणी दिसते आणि प्रत्येक भाऊबीजेला ही चंद्रकोर आणि चांदणी दिसत असते. यालाच चंद्रबीज असे म्हणतात. म्हणजे हे दोघं बहीण भावांचं प्रतीक आहे असं मानलं जातं. आणि जे आपण आरतीचं ताट तयार करतो भावाला भावाला ओवाळण्यासाठी, त्याच ताटाने आधी चंद्रदेवा चंद्रदेवाची आणि त्यांची जी बहीण बीज असते शेजारी त्यांच्या, त्या दोघा बहीण भावांची पूजा क करायची असते आणि हेच ताट मग खाली भूमीवर न टेकवता याच ताटाने आपल्या भावाला ओवाळायचं असतं.
ती आहे का गं वरती बीज? हो
असं म्हणतात की प्रत्येक आजच्या दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला त्याच्या आयुष्यवृद्धीसाठी ओवाळायचं असतं.
नाही दिसते, बीज दिसते, चंद्र नाही दिसत. ती बघ बरोबर वरती दिसते आई.
प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला ओवाळायचं असतं आणि ज्या स्त्रीला भाऊ नाही किंवा ज्या भावाला बहीण नाही त्याने एखाद्या कुठल्याही स्त्रीकडून आपल्याला ओवाळून घ्यायचं बहीण म्हणून किंवा एखादी मानलेली बहीण का होईना बनवायची आणि या निमित्ताने हे नातं जोपासायचं. त्याप्रमाणे ज्या स्त्रीला जर भाऊ नसेल तर तिने एखाद्या च एखाद्या पुरुषाला आपला बंधू बनवून आजच्या दिवशी त्याचं औक्षण करायचं आणि नसेलच नसल्यास आपण ज्या स्त्रीला भाऊ नसेल तिने चंद्राचं पूजन आपला भाऊ म्हणून करायचं असतं आणि हेच चंद्रपूजन म्हणजे बीजपूजन झाल्यानंतरच आपण आपल्या भावाला ओवाळायचं असतं.
ती बघ दिसते का? अगं चा चांदणी हो ना, मग ती बीज आहे ना, चंद्र नाही ना तो. चंद्र शेजारी.
तर अशा प्रकारे आता आमच्या इथे भाऊबीजेच्या आधी बीजपूजन सुरू आहे. सर्वप्रथम त्या बीज बीज आणि चंद्र चंद्रांना आपल्याला पाण्याचा अर्घ द्यायचं असतं. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, अष्टगंध, फूल वगैरे सगळं ओवाळून त्यांची पूजा करायची असते. त्यांना थोडासा गोडाचा नैवेद्य इथूनच अर्पण करायचा असतो आणि आपल्या साडीचा एक दोर किंवा धागा म्हणता येईल त्याला, तो धागा आपल्याला ज्या ठिकाणी चंद्र आणि बीज आकाशामध्ये आहे त्या त्या दिशेने तो त्यांच्या त्यांना तो समर्पित करायचा असतो.
छोकरी और छोकरी आप बोल रहा है अगेंस्ट मी, ऐसा पहली बार हुआ है.
आणि तो जो धागा ज्यावेळेस आपण त्यांना अर्पण करतो, आपल्या साडीच्या नवीन कोऱ्या साडीच्या पदराचा दोरा, तो दोरा अर्पण करताना आपल्या आपण म्हणजे प्रत्येक बहिणीने आपल्या भावाच्या आयुष्यवृद्धीसाठी मन प्रार्थना करायची असते. माझा भाऊ जिथे कुठे असेल तो सुखी राहावा, त्याचे आय जीवनामध्ये खूप प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, त्याला जीवनामध्ये कुठलीही कमतरता पडू नये. आणि आमच्या बहीण भावांचं नातं सतत असंच प्रेमाने, आनंदाने आणि
उठून जा तुम्ही आता.
बसा थोडं.
आणि आयुष्यातील प्रत्येक सुखाच्या गोडव्याने बहीण भावाचं नातं हे वृद्धिंगत व्हावं असं अशी प्रार्थना यावेळेस आपल्याला करायची असते. आणि त्यानंतर हे जे आपण ताट घेतलं अस असतं, म्हणजे ज्याने आपण चंद्रांची पूजा केलेली असते, त्याच ताटाने मग आपल्याला आपल्या भावाचं औक्षण हे करायचं असतं. औक्षण करताना असं म्हणतात, आपण ज्यावेळेस आपल्या भावाच्या कपाळाला कुंकवाचा टिळा लावतो आणि त्यावर ज्या अक्षता लावून आपण त्यांच्या भोवती ज्याप्रमाणे हे जे औक्षण करतो त्यांचं, तर एका बहिणीच्या मार्फत भावाला केलेलं औक्षण हे त्याच्या भोवती एक सुरक्षा कवच, एक सुरक्षा वलय तयार होत असतं. आणि बहिणीने लावलेलं त्याच्या कपाळाला बहिणीने लावलेल्या अक्षता म्हणजे या ब्रह्मांडातील जे तेजोवलय आहे ते तेजोवलय आपल्या भावाच्या कपाळाच्या किंवा भावाचं जे आज्ञाचक्र आहे त्या ठिकाणी हे जे सृष्टीतलं तेजोवलय आहे त्याकडे आकर्षित होत असतं. आणि यामुळे आपल्या भावाला दीर्घायुष्य प्राप्त होत असतो. त्याला अनेक संकटातून सामना करायसाठी एक प्रकारची शक्ती ही बहिणीच्या माध्यमातून मिळत असते. प्रत्येक पुरुषाला मिळालेली मातृशक्ती म्हणजे त्याची बहीण आणि त्याची आई असते.
मागं बाई सुरूच नव्हतं. थांब थांब थांब. हा ठीक आहे.
त्यामुळे प्रत्येक पुरुषांनी या दोन मातृशक्तींचे आशीर्वाद अशा ह्या सणांच्या माध्यमातून का होईना आपल्या पाठीशी अवश्य ठेवायलाच पाहिजे. आणि या सणांच्या माध्यमातून हा जो आपला नातेसंबंध जपण्याचा जो गोडवा असतो तो आणखीन वृद्धिंगत होत असतो. यामध्ये नात्यातले प्रेम वाढत असतं, बहीण भावांमधलं प्रेम वाढत असतं.
हा तिकडे फोटो काढ.
आपल्याला वर्षभरासाठी पुरेल इतकी छान सकारात्मक ऊर्जा किंवा प्रेम प्रेमाची ऊर्जा बहीण भावांच्या अशा ह्या सणांच्या माध्यमातून आपल्या धर्मसंस्कृतीने, आपल्या हिंदू धर्म हिंदू धर्मसंस्कृतीने आपल्याला शिकवले आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल, आम्ही दोघी बहिणींनी आमच्या भावाला सर्वप्रथम आमच्या वडिलांना ओवाळलं आणि त्यानंतर माझ्या बहिणीची मुलगी आणि माझी मुलगी ह्या दोघी बहिणींनी यांचे मामे भाऊ, मावस भाऊ म्हणजे माझा मुलगा, तिचा मुलगा आणि भावाची मुलं या सगळ्यांचं औक्षण केलं, यांची bhaaubij साजरी केली.
ताट बस जरा.
लहानांनी मोठ्यांचे आशीर्वाद घेतले, मोठ्यांनी लहानांना भरपूर आशीर्वाद दिले आणि जीवनामध्ये संघर्ष करण्यासाठी, जीवनामध्ये काही वाईट गोष्टींचा सामना करण्यासाठी किंवा जीवन जगण्यासाठी जी सकारात्मक ऊर्जा आहे ती या आशीर्वादाच्या माध्यमातून या लहानग्या बहिणींनी का होईना आपल्या भावांना दिली. तर असा हा छोटासा आमचा आजचा हा भाऊबीजेचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की कराल. येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये असे छान छान डेली व्लॉगचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे आणि त्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला काहीतरी छान शिकणे शिकता येईल किंवा काहीतरी माहिती होईल, अशीच माहिती मी या व्लॉगच्या संदर्भ माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. कारण माझं मानणं आहे की प्रत्येकाकडे काहीतरी असं असतं की जे आपण दुसऱ्याला द्यायला हवं आणि समोरच्याकडे देखील असं भरपूर काही असतं की त्याच्याकडनं ते आपण घ्यायला हवं. तर याच गोष्टींचं आपल्याला याच गोष्टींसाठी आपल्याला आपले हे जे डेली व्लॉग आहेत किंवा दैनंदिन व्हिडिओ आहेत मी हे सुरू करणार आहे.
ते हं, इकडे बघ,
त्यामुळे तुम्ही नक्की या व्हिडिओंना छान प्रतिसाद द्या. ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या आध्यात्मिक व्हिडिओंना प्रतिसाद देतात त्याचप्रमाणे या व्हिडिओंना देखील प्रतिसाद द्या, अशी सगळ्यांना नम्र विनंती.
इकडे बघा, इकडे बघा, ए इकडे बघ. हो.
आता इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, दिवाळी सणाचा आनंद लुटत राहा. आणि एक छोटीशी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करू इच्छिते. मला माहीत नाही हे बोलणं योग्य होईल की नाही, पण तरी तरीही सांगावंसं वाटतं की आज समाजामध्ये भरपूर ठिकाणी असं पाहायला मिळतं की बरेच बहीण भावांमध्ये थोडेसे असे कटू संबंध निर्माण झालेले आहेत किंवा त्यांच्यामध्ये अबोला आहेत. काही बहिणी भावांच्या घरी जायला पहा जायला पाहत नाही किंवा काही भाऊ बहिणींच्या घरी जायला पाहत नाही. तर अशा रुसव्या फुगव्यांना नात्यापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका. आपल्या रागाला नात्यापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका. आपलं नातं हे या गोष्टींपेक्षा खूप खूप महत्त्वाचं असतं, कारण या जीवनामध्ये व्यक्ती ही जास्त महत्त्वाची असते. कारण जोपर्यंत व्यक्ती आपल्या त्या असतात आपल्यासोबत व्यक्ती, तोपर्यंत आपल्याला त्यांचं महत्त्व कळत नाही. आपण त्यांनी बोललेल्या गोष्टी लक्षात ठेवतो, त्यांचा राग लक्षात ठेवतो. पण नंतर कधीकधी देव न करो, पण कधीकधी अशी वेळ येते की मग आपल्याला सगळं पश्चातापाची वेळ येते. त्यामुळे मला हेच सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्या अहंकारापेक्षा, आपल्या रुसव्या फुगण्यापेक्षा आपल्या नात्याला वेळ द्या.
लढी.
आता काही तुम्ही पाहिलं असेल, अशा छोट्या छोट्या सगळ्यांनी मिळून रील्स बनवल्या. रील्स तर आम्ही भाऊबीजेच्या दिवशी खूप बनवल्या, कारण भावाचे मुलं, बहिणीचे मुलं खूप छान होते.
अरे बाई सांभाळून बरं. हो ना.
आईबाबांना पण घेतलं यावेळेस रील्समध्ये. आणि नंतर वेळ झाली ती फटाके फोडायची. फटाके फोडण्यात आमची लहान बहीण खूप अग्रेसर आहे, तिला खूप आवडतात फटाके. त्यामुळे लहान मुलांपेक्षाही सगळ्यात जास्त फटाके तिनेच फोडले आणि लेकरं सगळे आतूच्या मागे होते. या छोट्या छोट्या रील्स देखील फटाके फोडताना किंवा भाऊबीजेमध्ये काही भाऊबीजेच्या ह्याच्यामध्ये आम्ही तयार केल्या.
पळून जासा ना.
मी त्या शॉर्टच्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून त्या रील्स देखील त्या शेअर केलेल्या आहेत, तुम्ही नक्की बघा.
मम्मी पळ.
आणि आपल्या चॅनलला असंच भरभरून प्रेम द्या. तुम्ही याआधी खूप खूप प्रेम दिलेलं आहे, पण मध्ये काय झालं, मला माझ्याकडनं व्हिडिओ थोडे कंटिन्यू टाकण्यात आले नाही, पण यापुढे मी तुम्हाला सांगते की आपल्या चॅनलवर खूप छान आणि कंटिन्युएशनमध्ये व्हिडिओ येतील.
गेले.
त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी असंच प्रेम येणाऱ्या व्हिडिओंना द्या.
बघ.
आता इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना.
ये गेला घरात. नाही, घरात नाही गेला.